कोल्हापुरात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठी हालचाल सुरू झाली आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी कोल्हापुरात येऊन निवडणूक तयारीचा थेट आढावा घेतलाय. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात झालेल्या बैठकीत त्यांनी महत्त्वपूर्ण सूचना देत निवडणूक अधिक पारदर्शक, सुस्थितीत आणि लोकाभिमुख करण्यावर भर दिलाय. कोल्हापुरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी निवडणूक यंत्रणेचा आढावा घेतलाय. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर आणि इचलकरंजी महापालिकांच्या आयुक्तांसह विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्ह्यातील प्रभाग रचना, मतदारसंख्या, मतदान केंद्र आणि ईव्हीएम बाबतची सविस्तर माहिती सादर केली आहे. राज्य निवडणूक आयुक्तांनी प्रभाग रचना वेळापत्रकांचं काटेकोर पालन करण्याचे आदेश दिलेत. तसंच मतदान केंद्रावर वीज, पाणी, स्वच्छतागृह यांसारख्या मूलभूत सुविधा वेळेत उपलब्ध करून द्याव्यात यावर त्यांनी विशेष भर दिलाय. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रशिक्षण देण्याचे निर्देश देण्यात आलेत. बैठकीनंतर आयुक्त वाघमारे यांनी करवीर तहसील कार्यालयातील ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमला भेट देत सुरक्षेची प्रत्यक्ष पाहणी करून समाधान व्यक्त केलंय. शेवटी निवडणुका म्हणजे लोकशाहीचा गाभा असून त्या पारदर्शक, सुरक्षित आणि कार्यक्षम व्हाव्यात यासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं असं आवाहन त्यांनी केलंय.